निक्की आणि अरबाजमध्ये फुलते प्रेमाची कळी, नक्की काय झालंय पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉसचा एक छोटासा प्रोमो आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये आपण पाहतोय की निक्की आणि अरबाजमध्ये एक प्रेमाची कळी खुलताना दिसते आणि याचं जे सूत्रसंचलन आहे ते आपले छोटे पुढारी म्हणजेच जनतेचे पुढारी करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की ज्यावेळेस ग्रँड प्रीमियर झाला होता त्यावेळेसच अरबाज पटेल हा निक्कीवरती लट्टू झाला होता आणि घरामध्ये सुद्धा हेच चाललंय. कालच्या एपिसोडमध्ये सुद्धा पाहिले की निक्कीला तो बोलत होता की तुला कोणत्या वयाचा मुलगा हवा आहे, त्यावेळेस निक्कीच्या चेहऱ्यावरची लाली आपल्याला दिसत होती. आणि आजच्या प्रोमोमध्ये सुद्धा हेच पाहतोय की निक्की ही जी आहे ते अरबाजला पाहून ब्लश करत आहे आणि छोटा पुढारी जो आहे तो त्यांच्या दोघांमध्ये कॉमेंट्री करताना दिसत आहे. आता बिग बॉसच्या घरात असे हिंदीसारखे चाळे मराठी लोक किती खपवून घेणार हे पाहणं इंटरेस्टिंग असेल. पण जोपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिसतात आहे किंवा वल्गॅरिटीकडे जात नाही तोपर्यंत महाराष्ट्राचा ऑडियन्स या गोष्टी ॲक्सेप्ट करणार. ज्यावेळेस असं वाटेल की या गोष्टी वल्गॅरिटीकडे चाललेल्या आहेत त्यावेळेस महाराष्ट्राचा ऑडियन्स जो आहे तो विरोध नक्की करणार. पण सध्या तरी हीच बातमी आहे की अरबाज आणि निक्कीमध्ये प्रेमाची कली फुलतीये. आता ह्या कळीचं फूल बनतंय, काही कळी फूल बनण्याच्या आतच मुरझून जाते नॉमिनेशन टास्कमध्ये. हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला काय वाटतंय, अरबाज आणि निक्कीचा हा जो मैत्रीचा इशारा आहे तो प्रेमामध्ये बदलेल का? मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसचे असेच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.